Maharashtra त भ्रष्टाचार विरोधी पथकाची कारवाई काहीशी थंडावलेली दिसतीये. तीनशे चौऱ्याहत्तर अधिकाऱ्यांवरच्या कारवाईची मंजुरी अद्यापही प्रलंबित आहे. जितेंद्र घाटगेंच्या आरटीआय मधून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. एसीबीच्या कामकाजावर मोठा परिणाम होतोय. Maharashtra सरकारनं भ्रष्टाचार विरोधी पथकाच्या तीनशे चौऱ्याहत्तर अधिकाऱ्यांविरुद्धच्या कारवाई मंजुरीला स्थगिती दिल्यानं एसीबीच्या कामकाजावर मोठा परिणाम झालाय. यामुळे भ्रष्टाचाराच्या तपासात अडथळे निर्माण होत असून प्रशासकीय कारवाईमध्ये विलंब होताना दिसतोय. RTI Activist Jitendra Ghatge यांच्या आरटीआय मधून धक्कादायक माहिती उघड झाली आहे. एसीबीच्या अहवालानुसार दोन हजार बारा पासून आतापर्यंत एकशे त्र्याहत्तर सरकारी कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप असूनही त्यांना निलंबित करण्यात आलं नाहीये. Maharashtra त भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर कारवाईसाठी सरकारची मंजुरी आवश्यक आहे. मात्र तीनशे चौऱ्याहत्तर प्रकरणांवरील मंजुरी ही प्रलंबित राहिल्यानं एसीबी हतबल झाली आहे.
साल दोन हजार अठरामध्ये सरकारने नवीन अमेंडमेंट आणून प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टमध्ये सतरा ए नावाचं सेक्शन टाकलं, ज्याप्रमाणे ए सी बीला जर का एखाद्या अधिकाऱ्याची चौकशी करायची असेल तर त्या अधिकाऱ्याच्या त्यांच्याच डिपार्टमेंटकडून सँक्शन घ्यावं लागतं आहे आणि ती परमिशन मिळाल्याशिवाय ए सी बी पुढे जाऊ शकत नाही आहे. तर या माहितीमध्ये असं दिसतंय की जवळजवळ तीनशे चौऱ्याहत्तर सँक्शन्स पेंडिंग आहेत, पण ए सी बीने किती सँक्शन्स नाही मिळाले आहेत याबद्दल माहिती दिलेली नाही आहे. तर एकंदरीत असं दिसतंय की ए सी बीचे पंख छाटण्यात आलेले आहेत आणि जर का फक्त एखाद्या एन्क्वायरीसाठी भ्रष्टाचाराच्या परमिशन मिळणार नसेल तर ए सी बीचा फायदाच काय असं मला प्रश्नचिन्ह पडलेलं आहे. जिथे अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत तिथे कुठेतरी सँक्शन मिळत नाही आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची चौकशी होत नाही असं दिसतंय.
Zee चोवीस तास.